ही जवळजवळ ही आता आम्ही जेव्हा गेलो ती 6वी शाळेची सहल होती. म्हणजे ते का मी सांगितलं तर त्यांना हातावर लिहून घेतलं ना, दाखव लिहिलं हातावर. नमस्कार मंडळी, मी Atul prabhu. तर मी रिकाम टेकडो या चॅनलवर तुमचं स्वागत करतोय. तर आजचा विषय हा, त्याच्या अगोदर मी तुमका सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा देतोय. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर आम्ही मध्यंतरी आता विजयदुर्ग किल्ल्यावर गेलेले, तिथूनच जवळ एक रामेश्वर मंदिर आहे आमच्या कोकणातला. तर आम्ही मंदिर आज तुमका दाखवणार आहे. तर व्हिडिओ आवडली तर नक्की like करा, share करा आणि subscribe पण करा. चला आता पुढे जाऊया आपण. अशा प्रकारे येऊन पोचलो आम्ही आता रामेश्वर मंदिराच्या गेटसमोर आणि इकडनं खालून इकडनं कातरना एंट्री असताना दाखवते.
ह्या वाटतं आतमध्ये ह्या होता वाटतं.
तर दोन्ही साईड का कातळ खोडून इकडनं हे इकडे हे केलं. जत्रा असता इकडे.
उतरो खाली खाली जाओ, एक रस्ता खाली जाओ.
तर दोन्ही साईडने हे बघा कातळ आहे इकडे ह्या साईडने, आणि कातळ खोदून अशी वाट तयार केलेली आहे आणि त्या वाटेन आता आपण चाललो आणि समोरच दिसतं रामेश्वर मंदिर आपल्या का.
हे दिवे लावतात हे दिवे लावतात का?
हां हां, मला वाटतं ही बारीक बारीक ही केलेलं आहेत.
हे दिवे लावतात.
जेव्हा जत्रा किंवा यात्रा असतात त्यावेळी इकडे ह्यांच्या आतमध्ये अशी पंते लावलेले असतात. नेक्स्ट इयर कमी नक्की येणार जत्रा. कधी असतं रामेश्वर जत्रा?
विचार जावा ते माझा विचार जावा धावून गेले वाटतं.
हां,
वरनं ड्रोन उडवलेलो, तुम्ही एका ड्रोन उडवलेलो, ते ड्रोन वर नाही बघितलंय.
तर इथपासून इकडनं अशी चिऱ्याचा हे केलेला, चिऱ्याचा हे बांधलेले. तर हे शाळेतले पोरा. कोणत्या शाळेतले रे?
हाय.
कोणत्या शाळेतले?
कोल्हापूर. कोल्हापूर.
कोल्हापूर. अरे वा,
तुम्ही
आम्ही इकडचेच आहोत, देवगडचे.
देवगड.
होय. सहल आली आहे का तुमची? होय का? जेवलात काय? जेवलात? ओके. YouTube हां, Atul prabhu blog जाऊन सर्च मारा.
काम तिकडो
रिकाम टेकडो, मी रिकाम टेकडो. तर अशा प्रकारे ही इकडे सगळी मोठी मोठी झाडं दिसतात आपल्या का. पावसात ह्याच्यापेक्षा मोठी मोठी झाडं असतात पावसात. म्हणजे ॲक्च्युली सगळा हिरवागार दिसतं इकडे ह्या साईड का. इकडे ह्या साईड का असे चप्पल वगैरे काढून हे इकडे हे बघा, हात पाय वगैरे धुवू शकता. मी पण जरा तोंडावर पाणी मारते. तर एंट्री काच आपल्या ही भली मोठी अशी घंटा दिसता. हात पोचता तुझो? हां, तू उडी मारून घंटा मारतोय. अरे बापरे, एवढं तुझ्यापेक्षा उंच हा हे जो हात पोचलो तो. माझं जमीन आसमानाचा फरक हा. <laughs> तर इकडे ह्या साईड का एंट्री आहे, ह्या साईड का असं इकडनं सगळं हे हा. आणि शाळेची सहल आलेली होती इकडे वाटतं, त्यांचं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे ह्या साईड का. सगळे पोरांची किलबिलाटच आहे.
काय फायदा बोलून फायदा नाही.
ही स्लो मध्ये लावायची, नंतर आपण बोलायचं बाकी.
बोल ते काय आवाज कसं एकदम शार्प असं होतो. तर मी तर मित्रांनो, यो कोल्हापूर ना, कोल्हापूरवरून आलाय प्रज्योत चौगुले.
चौगुले.
अच्छा, तो यूट्यूबचा आपल्या नाव विचारू केलं होतं, ते का मी सांगितलं तर त्यांना हातावर लिहून घेतलं ना, दाखव लिहिलं हातावर.
नाही.
अच्छा, अर्धवट लिहिला ना, मी बघितलं ते का हाक मारल्यावर परत लिहिलो. लिह, मी रिकाम टेकडो. एक मिनटं थांब, मी तुका पेपर देते थांब. काय नाव सांगा आता, बोला, कोणाकोणाला यायचं?
काय?
तुझं नाव?
यशराज गवळी.
हां, मोठ्याने सांग, घरच्यांना समजेल ना.
यशराज गवळी. यशराज गवळी.
तुझं?
तेजस सुनील माळी. आशिष गणेश.
जेवलात काय सर्व?
जेवण.
काय आणलेलं जेवण
भाजी आणि चपाती.
आहे का? बाकी मस्त आहे ना आमचं देवगड?
आहे.
पक्का नक्की?
हो सर.
ठीक आहे, चला. तर आता आपण चाललोय इकडे मंदिर, आता मंदिरात आतमध्ये दर्शन घेऊया.
हे कोरलेलं आहे का असं सगळं हे?
तर मंदिराच्या आतमध्ये गेल्यावर आपल्या समोरच दिसतात ती म्हणजे नंदीची मूर्ती आणि इकडे गणपती बाप्पा. आणि त्याच्या आतमध्ये हे बघा, या साईड का इकडे सगळे देव आणि इकडे आतमध्ये गेल्यावर आपल्याला शिवलिंग दिसतं. तर भुतूर जरा लाईट कमी असल्यामुळं आपला का जरा अंधुक अंधुक दिसत होता, तर मी इकडे बाजूका तुमका दाखवतो. तर हे रामेश्वर देव इकडे आतमध्ये नंदीवर बसून, हे बघा आतमध्ये. तर अशा प्रकारे इकडे आतमधल्या गाभाऱ्यातले सगळे देव होते. नंतर बाजूसून ही मंदिराच्या पूर्ण चारी भिंतीवर असे म्हणजे तेव्हाचे देव देवता आणि यांची म्हणजे देवांचे अवतार यांचे सगळ्यांचे असे छायाचित्र असा रेखाटलेला होता तिकडे त्या भिंतीवर. तर मी मंदिराच्या आता पाठी चाललो आहे, तर पाठी दाखवते तुमका. हे बघा, खालच्या साईडने पूर्ण कोरीव काम नक्षीकाम इकडे होता आणि मागच्या साईडचो गेट माका वाटतं असा.
मग असे बोलल्याप्रमाणे हे बाजूच्या भिंतीवरचं चित्र आहात, म्हणजे त्या काळचे देवांचे अवतार किंवा त्या काळी झालेले युद्ध वगैरे अशी या सुंदर अशा प्रकारे त्या भिंतीवर दाखवलेली कोरीव काम केलेला नक्षीकाम. तर आता आपण जाऊया पुढच्या बाजूला. इकडनं मी आता चाललो आहे वर आणि वरना तुमका मंदिराचा पूर्ण परिसर दाखवत आहे कसं दिसतं तो. तर हे बघा, इकडनं असे स्तंभ उभे आहेत, 1 2 3 4 5 आणि ते तिकडे 2 7. तर अशा प्रकारे वरना व्ह्यू दिसतो आणि हे दोघे जण खाली आहेत. तर हे बघा, म्हणजे आता हे सुट्टी असल्यामुळं शाळेचे सहली बहुतेक विजयदुर्ग किल्ला आणि रामेश्वर मंदिर इकडे दोन ठिकाणी तर ठरलेले असतात. तर आता आपण खाली जाऊया आणि खालना परत एकदा तुमका मंदिराची बाजू दाखवूया.
काय करू भांड्या,
तर सुंदर असा कोरीव काम या स्तंभात आपल्याला दिसता.
कशी करू ही व्हिडिओ? ही व्हिडिओ मोठी होणार नाही.
आणि आता आपण चाल.
तर ह्या घंटीमागे पण इतिहास हा. जेव्हा आपण एंट्री करता मेन दरवाजा त्या साईड का तरी ही मोठी अशी घंटा.
1691.
अच्छा
1691 का ही घंटा इंग्रजांच्या बोटीवर होती.
अच्छा, इंग्रजांच्या बोटीवर.
हां, तेव्हा ती त्या बोट
हे बघा इकडे साल पण दिलेला, दिसतं काय समजत नाही. 1600 नाही 1791, 1791.
1791 आहे.
अच्छा हां
हां, म्हणजे ती बोटीवर होती. त्या बोटी याकडच्या यांनी शिवाजी महाराजांच्या टायमाका त्या बोटीवर ह्या करून ती जिंकलेली.
अच्छा
त्या जल्लोष करून ती घंटा ही बांधलेली आहे रामेश्वर.
अच्छा, असो इतिहास आहे काय पाटी?
असं मी आता ऐकलंय, म्हाका माहीत मी खगडे मी पहिल्यांदा ऐकलं.
अच्छा, ते सांगताना ऐकलंस तू, <laughs> म्हटलं तुका माहिती आहे. तर जेव्हा आपण एंट्री करता
एक मोठा इतिहास.
थांब.
अशा प्रकारे या घंटेच्या मागचा इतिहास होतो. आणि आता ह्या सगळा ओव्हरऑल मी तुमका आजूबाजूचा परिसर दाखवत आहे. आणि असा आकाश आता आणि खाली इकडे ह्या रामेश्वर मंदिर. तर आपण आता चाललो घरी.
तर आता आमचा सगळा फिरून झालेला, म्हणजे रामेश्वर मंदिर कव्हर केलेला आहे. शाळेची सहल इलेली होती. तो पुजारी आतमधलं सांगा की जवळजवळ ही आता आम्ही जेव्हा गेला होती 6वी शाळेची सहल होती, म्हणजे मुलं होती, 6वी शाळा इलेली होती इकडे रामेश्वर मंदिरात. आणि आता हे बोलताना पण आता तुमका एक दिसत बघा पाटणा असे जातील, ही 7वी असतात मला वाटतं. तर क्रिसमसची सुट्टी असल्या कारणामुळं शाळेतले मुलं पण येतात. हे बघा, ही आता 7वी शाळा असतात माका वाटतं. तर अजून मुलं येतात. तर असा सुंदर असा हे कव्हरअप केलेलं आपण रामेश्वर मंदिराचा. आणि आता आपण चाललो घरी. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.